sakhar aamba म्हणजे आवडीचा विषय. कैऱ्या इथं स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतल्या, त्याची सालं काढून आपण इथं किसून घेतलेले आहेत. एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप, दालचिनीचे दोन तुकडे, चार लवंगा, चार दा काळी मिरी, तीन चार वेलदोडे असे मी इथं काढून घेतले. त्यामध्ये kairi काढून घेते. kairi आपल्याला मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटं फक्त इथे परतून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला जेवढी kairi होती तेवढी साखर इथं घालून व्यवस्थित मिक्स करत राहायचे. आता आपण गॅसची फ्लेम इथं लो करतो आहोत आणि छान सात ते आठ मिनिटं इथे मिक्स करून घेतले. यामध्ये चिमूटभर हळद, पाव चमचा मीठ आणि वेलची पूड आपण अर्धा चमचा वापरली आहे. मिश्रण पाच सात मिनिटं आपण इथं परतून घेतल्यानंतर एक तारी पाक आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. जेव्हा एक तार दिसते लगेचच आपण गॅसची फ्लेम बंद करून पूर्णपणे हा sakhar aamba आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि मगच तो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. sakhar aamba बनवताना प्रत्येक भांडं हे कोरडं हवं, पाण्याचा जराही अंश लागायला नको, नाही तर तो खराब होतो. तसा तर तो वर्षभर टिकतो. धन्यवाद.